Hello everyone, welcome to my channel. आणि मागच्या काही व्लॉग्समध्ये मी बोलले होते की मी काही गोष्टी बनवायला टाकलेल्या आहेत, पण त्या अजून रेडी झालेल्या नाही आहेत. तर त्यापैकी सगळ्यात पहिलं होतं तर हे TV unit, जे आता बनवून रेडी झालं आहे आणि त्यांनी आत्ताच आणून दिलं आहे. आणि अजून एक आहे टेबल, तो अजून रेडी झालेला नाही आहे, तो पण लवकरच येणार आहे.
Hello everyone, welcome to our channel. मी आहे मोनाली आणि कसे आहात तुम्ही सगळे? नक्की छानच असाल. तर आज आमच्याकडे आलेले आहेत नवीन पाहुणे, म्हणजे जे की आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत. डान्स करता तुम्ही दोघं पण? वा वा, राघव डान्स करून दाखव. राघव, वाव, नक्षू किती छान डान्स करते. शाहरुख, शाहरुखचं गाणं बंद झालं आता. तुला शाहरुखचंच बघायचं होतं का? मग आता याच्या नंतर शाहरुखचं लागेल. हा राघव, ए गंडो इकडे. नक्षूचा डान्स चालू आहे ना? नक्षू कसं डान्स करते तू? हा, दोघांच्या चप्पल सेम आहे.
धर चप्पल घाल.
<laughs> बाबा आले बघ. हॅलो एव्हरीवन, तर ही आहे माझी फ्रेंड प्राजक्ता.
हाय.
आणि ही आमच्या जवळच राहते आणि आम्ही आज फॅमिली गेट टुगेदर करतोय. त्यासाठी आम्ही जातोय डिनरसाठी बाहेर. आणि चला दाखवतो तुम्हाला आम्ही कुठे जातोय ते.
पाऊस चालू असला इथून तिथपर्यंत जायला
पाऊस चालूच आहे ना.
पार्किंग पासून जवळ असेल तर बरं आहे, इथं मग ओलं नको व्हायला.
घ्यायची छत्री घ्यायची का?
छत्री घ्यायची का?
छत्री.
चला जाऊ.
नक्षू मागे ये. इथे बस ना बाबू, उभा नको राहू नक्षत्रा.
बस बाळा. आपण कुठे द्यायला गेलो तर कुठे गेलोच नाही ना. सुवर्ण स्वामीनारायण.
स्वामीनारायणला गेलो होतो आपण.
हा, बरोबर ना.
तो आहे ना दरवाजा.
पोलीस वगैरे नाही का रस्त्याला?
कुठं नाही.
इकडे का हिंजेवाडीकडे?
नाही, तिकडे नाही, तिकडे नाही. आपलं एकदम मधूनच रस्ता आहे, एकदम मारुंजी मधून.
हो का?
हम्म.
आज कोणते पाटील?
तू मारुंजीला गेलेली का तिकडे?
गेलेली.
हा, ग्रँड स्ट्रीटला गेली असेल ना मॉलला?
नाही नाही, मॉल आहे का?
कुठे जायचं आपल्याला?
राघव इकडे बघ, ए राघव, ए तो बघ ना कसा
अगं बाबू ठोकला खाणार.
फोटो काढून.
व्हिडिओ.
राघव थांब, एक फोटो काढ.
त्याच्या हातात
नक्षू कसं आहे ग हॉटेल?
बघ आई बघ.
जेवण कसं आहे? छान ना.
ती पण व्हिडिओ मध्ये बघते.
बोलते आता भरपूर. व्हिडिओ स्टार्ट केला की लगेच कळतं तुला. राघव
मग व्हिडिओ बघते.
खातोय खातोय पापड. तर आम्ही आलो होतो हिंजवडीच्या रॉयल इंडियन रेस्टॉरंट. थांबा. तर आम्ही आलो होतो हिंजवडीच्या रॉयल इंडियन रेस्टॉरंट येथे डिनरसाठी आणि खूप छान जेवण होतं. इथे थाली आहे आणि आम्ही थाली घेतली होती.
व्हेज थाली, व्हेज थाली.
हा, व्हेज थाली घेतली होती आम्ही आणि खूप छान आहे. कसं वाटलं तुला?
रिझनेबल पण आहे.
रिझनेबल पण आहे. आणि तुला कसं वाटलं जेवण?
छान.
एकदम छान होतं आणि व्हरायटी होत्या खूप, त्याच्यामुळं <laughs> काय खावं तेच कळत नव्हतं. पण एकच नंबर, खूप छान मस्त आहे. मला माझ्याकडनं असं का होतंय?
ते काय ग? ते हे काय?
ते हॉटेल आहे ना ॲम्स्टरडॅम.
कोणतं? हा का?
ॲम्स्टरडॅम हॉटेल आहे.
कसं आता आपण युटर्न.
बोला.
बोला.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
आई आम्ही रिव नाही देणार खराब.
द्या द्या द्या. स्वयंपाक वाचवण्यासाठी चांगलं आहे. चलो बाय. तुला पुढे बसायचंय का? चल बाय.
दादा बघ, दादा असं करतो का?
नक्षू, नक्षू इकडे बघ,
वरती बघा इकडे.
इकडे बघ, कुठे बसली? वा, चला चला चला.